नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी? संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहेत. आम्हाला झालंय उशीर व्हिडिओ काढायला. पोरांना न्यायचंय दुकानला इथं खायला आणायला, पण म्हटलं मला व्हिडिओ काढू द्या. बरं, रंग आणायचा आहे म्हणून मग आम्ही जाणार आहोत आता. आणि आज थोडंसं बरं वाटतंय, कारण आज टाके तोडले आणि टाके पण चांगले निघले, त्याच्यामुळं टेन्शन गेलं. व्यवस्थित झालं ऑपरेशन, सगळं व्यवस्थित झालं, त्याच्यामुळं आता निवांत झाले मी, बिनकाळजी झाली. <laughs> आता पोरांना नेते जरा दुकानला खायला आणायचे त्यांना काहीतरी, आणि त्याने म्हणजे जेवणावर तोंडी लावतील आणि म्हणजे पटपट जेवण जाईल, नाहीतर जेवायला लय वैताग देते ती पोरं, जेवत नाहीत पटपट. त्याच्यामुळे म्हणजे दुकानातनं काय आणलं की ते तोंडी लावलं का नाही म्हणजे पटपट खातेली.
मी जेवणार म्हणून मला कुरकुरे आणणार का?
हो, जेवायचं पटपट तरच आणणार आहे कुरकुरा. माझं ऑपरेशन झालं होतं मुलांचं, त्याच्यामुळं मग मी रेस्टवर होते, त्याच्यामुळं व्हिडिओला उशीर झाला, सगळाच उशीर झाला. आणि आज ते सगळं क्लिअर झालं, त्याच्यामुळं म्हटलं सांगून टाकावं आपलं व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आता व्हिडिओ पण येतील कंटिन्यू. आता घरी जायचं तर 5-7, 7-8 दिवसाने, काही मग पोरं इथं वैताग देतात त्याच्यामुळं, आणि त्यांची शाळा पण बुडते, म्हणून म्हणलं बघू आता काय होतं आहे काय नाही त्याच्यामुळं. तर व्हिडिओ बघितले का नाही आपले कालचे आजचे, कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आता थोडेसे कमेंट कमी येतात, तसं करू नका, मला टाईम नाही भेटत कधी कधी कमेंट वाचायला, तर कमेंट करत जावा. कधी दिसलं तर मी रिप्लाय देतच असते, नाही दिसले तर फक्त राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघत राहा. तसं बोर वाटत असेल तसं पण सांगा, काहीतरी चेंज करूयात आपण. तसं चेंज करायचं आहे मला, पण हे सगळं आधी मध्ये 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 सगळं येतं. साहेबांचा पण आलता सकाळी फोन, टाके वगैरे तोडले का नाही विचारत होते. म्हणलं आता जायचं आहे अजून दुपारनं, पण मला काय गाडीवर म्हणली मम्मी नको जायला. मग ते मॅडम आल्या होत्या घरीच, मग त्यांनी घरीच तोडले, तर व्यवस्थित निघले म्हणले, सगळं झालं व्यवस्थित. म्हणून मग म्हणलं सांगावं त्यांना कॉल करून, पण आता ते म्हटलं संध्याकाळी येतात, म्हणलं संध्याकाळीच करावं कॉल, तोपर्यंत काय त्यांच्याकडं हेच नाही ना, कामाच्या नादात ते घेत पण नाहीत कॉल आणि काय नाही. त्याच्यामुळं म्हणलं मग संध्याकाळी आपलं निवांत झाल्यावर करावं. आता एवढा व्हिडिओ काढते आणि अपलोडला टाकते आणि चार्जिंग लावते मोबाईल, बरोबर सगळं काम होते. आणि नंतर मग कॉल वगैरे होईल, पोरांना चारून झोपवून नंतर टाईम होते आपल्या दुसऱ्या कामाचा. खूप काम आहे बाबा, मोबाईलवरती एवढं लोड वाढला आहे ना, सगळीकडल्या प्लॅटफॉर्मवरती काम चालू आहे, फेसबुक, इन्स्टा, मोज सगळीकडं काम चालू असल्यामुळं यूट्यूबला वेळ थोडासा कमी पडतो आहे द्यायला. तर प्लीज सपोर्ट करा, मी आहेच, देते थोडा थोडा वेळ तेवढाच. तर तुम्ही पण द्या माझ्यासाठी वेळ तेवढा. व्हिडिओ एक आपला काय जास्त मोठा नसतो, 4 ते 5 मिनटाचा असतो, तेवढा व्हिडिओ बघा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं रोजचं गावाकडचं जीवन तुम्हाला दाखवत असते, तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा बरं का. Bye bye.